डॉक्टर रवींद्र हरडी साहेब एक भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठा कार्य करत आलेले आहे डॉक्टर रवींद्र अरडी साहेबांवरती तुम्ही खालच्या पातळीवरती जो टीका करतात तुमची उंची काय आणि तुम्ही काय बोलते पहिला हे तुम्ही समजून घ्या डॉक्टर साहेब ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या जत तालुक्यामध्ये कोणी काम करत नव्हतं तेव्हापासून एक ना कार्य करत आलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं मान्य श्री सुरेश भाऊ काडे प्रकाशन शेंडगे आणि विलासराव जगताप साहेब तिन्ही नेत्यांचं निवडून आणायचं भारतीय जनता पार्टीचं यांचा वाटा डॉक्टर साहेबांचं होतं तीन वेळा विधानसभा प्रमुख म्हणून डॉक्टर साहेबांनी जत तालुक्यात काम केलेलं आहे आणि तिन्ही वेळा जत तालुक्यामध्ये त्यांनी लीड दिलेला आहे ज्याच्या वेळी विधानसभा प्रमुख म्हणून होतं आणि तुम्ही जर असं काहीतरी परवा येऊन बोलते की आमचं भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन डॉक्टर साहेबांनी कतपणे घालायचा प्रयत्न करतात असं कधी आतापर्यंत डॉक्टर साहेबांनी कतपणे घालवायचं कोणाला केलं नाही भारतीय जनता पार्टीचं कोण कोण काम करतात त्यांनी सगळं मिळून एक निष्ठाने पुढं कसं काम करायचं हे डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे आतापर्यंत कोणालाही हर्ट करत नाही डॉक्टर साहेब आणि तुम्ही जर डॉक्टर साहेबांवरती असं काल कालच पद्धतीनं जर बोलत असेल तर आम्ही पण तुमच्याबद्दल वरिष्ठाकडे तक्रार करू आणि असं जर तुम्ही कोण टीका करत राहिलं ना तसंच असंच तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल एवढं तुम्हाला सांगतो